आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
मराठा समाज सेवा मंडळ निवडणूक दोन हजार पंचवीस, सपाटे यांच्या शिवतीर्थ विकास पॅनलचा दणदणीत विजय. सोलापुरातील मराठा समाज सेवा मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत माजी महापौर मनोहर सपाटे यांनी अध्यक्षपदावर एकशे अठरा मतांनी दणदणीत विजय मिळवला. त्यांच्या विरोधात असलेल्या ॲडव्होकेट राम कदम यांना केवळ चाळीस मते मिळाली. उपाध्यक्षपदी ज्ञानेश्वर सपाटे एकशे सतरा मते, जनरल सेक्रेटरीपदी प्राध्यापक महेश माने एकशे एकवीस मते, तर खजिनदारपदी महादेव गवळी एकशे एकवीस मते यांनी विजय मिळवला. विरोधकांना सर्वच पदावर पराभव स्वीकारावा लागला. एकूण पंधरा जागांपैकी अकरा जागा या आधीच बिनविरोध झाल्या होत्या. एकूण एकशे शहाऐंशी मतदारांपैकी एकशे एकोणसाठ मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानानंतर लगेचच मतमोजणी झाली आणि शिवतीर्थ विकास पॅनलने स्पष्ट बहुमताने विजय मिळवला. विजयानंतर मनोहर सपाटे म्हणाले की, दोन हजार पंधरा दोन हजार बारा पासून माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करून बदनामी करण्याचा प्रयत्न झाला. महिलांच्या प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न झाला. पण समाजबांधवांनी माझ्या विरोध विचारांना पाठिंबा दिला. एकशे अठरा मतदारांनी मिळालेला विजय हा माझ्या कार्यावरची जनतेची शिक्कामोर्तब पावती आहे. माझ्याकडून काही चूक झाली असेल तर विरो विरोधकांनी संवाद साधण्यास मी तयार आहे. या निवडणुकीत शिवतीर्थ विकास पॅनलने विरोधकांच्या सर्व प्रचारफेऱ्यांना जोरदार उत्तर देत सर्वच पदावर एकतर्फी आघाडी घेतली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ॲडव्होकेट गणेश देशमुख यांनी काम पाहिले.
सभासद बंधूंनी दूध का दूध पाणी का पाणी केलेलं आहे. ज्या गेली दहा बारा वर्ष शिवाजी शाळेवरची सत्ता, मराठा समाज सेवा मंडळाची सत्ता काढून घेण्यासाठी काही लोक प्रयत्नशील आहेत आणि ते प्रयत्न, तो त्यांचा प्रयत्न गेली दहा बारा वर्ष, दोन हजार बाराला पहिला गुन्हा दाखल केला, तेव्हापासून आजपर्यंत जवळपास पंचवीस गुन्हे दाखल केले. आणि त्याचा एकमेव उद्देश एवढाच होता की मला वेगळ्या पद्धतीनं भ्रष्टाचाराचे आरोप, बायांचे आरोप, महिला बहिणींच्या संबंधाने आरोप, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप करून समाजामध्ये मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला
सांगा.
आणि समाज मध्ये माझी प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला.
अनेक निवडणुका झाल्या, पाच निवडणुका मी लढल्या, एक बिनविरोध झाली होती. अशा सहा निवडणुका मी गेल्या चौऱ्याण्णव साली सत्तेवर आलो आणि तेव्हापासून सहा निवडणुका झाल्या. ज्यांनी संस्थेसाठी योगदान दिलं होतं, मग ते दादासाहेब सोंदळे असतील, प्रभाकर सुरवसे असतील, अनेक मान्यवर असतील, काकडे सरांचे वडील असतील, हे या मान्यवरांनी संस्थेसाठी काही ना काही योगदान दिलं होतं. हे यांचा काडीचाही संबंध नाही आणि म्हणून त्यांना पडलेली चाळीस मतं सुद्धा ही स्वागतार्ह नाहीत, गैरसमजुतीनं पडलेली मतं आहेत. चुकीची माहिती लोकांमध्ये पुरवण्यामध्ये ते चाळीस लोकांना समजवण्यामध्ये यशस्वी झाले. परंतु एकशे अठरा लोक माझ्या विचारसरणीला पाठिंबा देत आहेत, माझ्या प्रामाणिकपणाला आणि माझ्या बायोडेटाला पाठिंबा देत आहेत. तेव्हा हा आनंद जरी माझ्या दृष्टीने असला आणि हा मोठी विजय जरी असला तरी सुद्धा त्या चाळीस बांधवांना गैरसमज करून देण्यामध्ये, सभासद बंधूंना गैरसमज करून देण्यामध्ये कोणी संत महापुरुष नाही आहेत. हे कोण आहेत? कुंटणखाना चालवणारे, डान्स बार चालवणारे, वेश्यागृह चालवणारे आणि ह्या सगळ्या या गोष्टी चालवणाऱ्या ह्या लोकांच्या पासे त्यांचं अस्तित्व आहे. बघा ना, यल्लूबाई कोळी, राणी मॅडम, आत्ताचे नवीन महिला भगिनी, या चार पाच महिला भगिनींना हाताशी धरून माझा बायोडेटा खराब करण्याचा प्रयत्न सातत्यानं करतायत. आणि आज तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल आणि मीडियाला खास माझी विनंती सांगतो की आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की मी आत्तापर्यंत दिलेली सगळी स्टेटमेंट तुम्ही जरा माझ्या सर्व स्टेटमेंटचा अंतर्भूत करा आणि आज तुम्ही काळजीपूर्वक बघा, या सगळ्या पंधरा दिवसाच्या लढाईमध्ये योगेश पवार गेली पंधरा वर्षे माझ्या विरुद्ध गुन्हे दाखल करतोय आणि तेव्हा लगेच सांगितलं की योगेश पवार आणि सपाटेंचं भांडण आहे. योगेश पवारचा हा मुखवटा ठेवला, योगेश पवारचा मुखवटा समोर ठेवून ही मंडळी महानगरपालिकेचं इलेक्शन मला कशी घुसखोरी करता येईल, कसा स्वार्थ साधता येईल, कसा मलिदा लाटता येईल, या या गोष्टीसाठी सतत प्रयत्नशील राहिले आहेत. जे समाजातनं टाकून दिलेली माणसं आहेत, पण तरी सुद्धा ते चाळीस मतं गैरसमज करण्यामध्ये यशस्वी झालेत याचं मला दुःख आहे.
हां हां
मी निश्चित त्या चाळीस बांधवांना सुद्धा
नंतर करतो, नंतर करतो.
भेटून सांगेल, बाबा रे, ह्यातलं काही जरी सत्य असेल तर त्या चाळीस लोकांनाही माझं आव्हान आहे, तुम्हाला जर ते त्याच्यातलं काही सत्य पटलं असेल तर तुम्ही व्यासपीठावर या, मीडिया समोर या. त्यातली एक गोष्ट जरी खरी निघाली, एक महिला भगिनींचं जर प्रकरण खरं निघालं, एक रुपयाचा भ्रष्टाचार निघाला तर त्या क्षणाला राजकीय सत्ता सोडून देतो, त्या क्षणाला हे पद सोडून देतो, एवढं मी जाहीर करतो.
ओके.
आणि माझं चॅलेंज आहे की तुम्ही एक नया पैशाचा भ्रष्टाचार, एक महिला भगिनींचा व्याभि-, व्या-, व्याभिचाराचा विषय, असे विषय तुम्ही नेऊन समाजामध्ये आदर्शवत जीवनाला धक्का लावत आहात. आदर्शवत माझ्या जीवनाला धक्का लावलेला आहे आणि तो धक्का पुसण्याचं काम या मराठा समाज सेवा मंडळाच्या मतदार बंधूंनी केलं आहे आणि म्हणून समाजाने मला दिलेली ही पावती आहे.
ओके मॅडम, ओके मॅडम. नको बा.
माझा विजय हा समाजाने दिलेली मला पावती आहे आणि माझ्यावरचा सगळे आरोप पुसून काढण्याचं काम.